नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील गुन्हेगारी वृत्तीस आळा घालण्याकामी व गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याकामी पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांवर ठोस व परिणामकारक कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड यांनी सर्व पोलीस स्टेशनला आदेश दिले होते. सदर आदेशास अनुसरून तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन, शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन व तळेगाव MIDC police station हद्दीतील 9 सराईत गुन्हेगारांना पुणे जिल्हा व रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुका हद्दीतून हद्दपार करण्यात आले आहे. यामध्ये तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथील स्वप्नील अरुण लांडे, वयवर्ष 35, राहणार सोमाटणे फाटा, शिंदे वस्ती याच्यावर सरकारी काम करण्यापासून विरोध करणे, जीवे मारण्याच्या उद्देशाने मारहाण करून गंभीर दुखापत करणे, फिर्यादीस लज्जा उत्पन्न होईल असे अश्लील व्हिडिओ पाठवणे यासारखे 4 गुन्हे दाखल आहेत. याला 2 वर्षाकरिता हद्दपार करण्यात आले आहे. सिद्धार्थ नागनाथ थोरात, वयवर्ष 42, राहणार निळकंठनगर, तळेगाव दाभाडे, तालुका मावळ, जिल्हा पुणे याच्यावर अवैधरित्या गावठी हातभट्टी दारू तयार करून तिची विक्री करणे यासारखे 4 गुन्हे दाखल आहेत. याला 1 वर्षाकरिता हद्दपार करण्यात आले आहे. जय कीटक प्रवीण भालेराव, वयवर्ष 19, राहणार म्हाडा कॉलनी, सिद्धार्थनगर, तळेगाव दाभाडे, तालुका मावळ याला घातक शस्त्राने वार करणे, चोरी करणे, महिलांबाबतचे लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करणे, दहशत करून मारहाण करणे बाबतचे 10 गुन्हे दाखल आहेत. त्याला 2 वर्षाकरिता हद्दपार करण्यात आले आहे. निखिल दत्तात्रय पोकळे, वय वर्ष 23, राहणार चौराईनगर, सोमाटणे, तालुका मावळ, जिल्हा पुणे याला घातक जीवघेणे शस्त्र जवळ बाळगून दरोडा टाकण्याची तयारी व मारहाण करण्याबाबतचे 2 गुन्हे दाखल आहेत. त्याला 2 वर्षाकरिता हद्दपार करण्यात आले आहे. तसेच तळेगाव MIDC police station हद्दीतील 34 वर्षीय महिला गुन्हेगार, राहणार कंजारभाट वस्ती, आंबी, तालुका मावळ हिच्यावर अवैधरित्या हातभट्टीची दारू तयार करून त्याची आर्थिक फायद्याकरिता विक्री करणे यासारखे 12 गुन्हे दाखल आहेत. तिला 6 महिन्याकरिता हद्दपार करण्यात आले आहे. तसेच शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीतील राकेश मधुकर रेणुसे, वय वर्ष 35, राहणार पाचाणे, तालुका मावळ, जिल्हा पुणे याला अवैधरित्या हातभट्टीची दारू तयार करून त्याचा आर्थिक फायद्याकरिता विक्री करणे यासारखे 6 गुन्हे दाखल आहेत. त्याला 1 वर्षाकरिता हद्दपार करण्यात आले आहे. तसेच एक 38 वर्षीय महिला, राहणार चांदखेड, तालुका मावळ, जिल्हा पुणे हिला अवैधरित्या गावठी हातभट्टी दारू तयार करून तिची विक्री करणे यासारखे 9 गुन्हे दाखल आहेत. तिला 6 महिन्यांकरिता हद्दपार करण्यात आले आहे. तसेच 30 वर्षीय महिला गुन्हेगार, राहणार चांदखेड, तालुका मावळ, जिल्हा पुणे हिला सुद्धा अवैधरित्या गावठी हातभट्टीची दारू तयार करून तिची विक्री करणे यासारखे 7 गुन्हे दाखल आहेत.
तिला 6 महिन्यांकरिता हद्दपार करण्यात आले आहे. त्यासोबतच संदीप रमेश सूर्यवंशी, वय वर्ष 46, राहणार शिरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे याला बेकायदेशीररित्या बिगर परवाना स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता गावठी हातभट्टीची दारू तयार करणारे गुळमिश्रित कच्चे रसायन भिजत घालताना मिळून येण्याबाबतचे यासारखे 4 गुन्हे दाखल आहेत. त्याला 1 वर्षाकरिता हद्दपार करण्यात आले आहे. हद्दपार करण्यात आलेले सराईत गुन्हेगार हे त्यांच्या हद्दपार कालावधीमध्ये पुणे जिल्ह्यात दिसून आल्यास तात्काळ नियंत्रण कक्ष संपर्क क्रमांक 112 तसेच जवळील संबंधित पोलीस ठाण्यात संपर्क साधून माहिती कळवावी, असे आवाहन विशाल गायकवाड, पोलीस उपायुक्त, परिमंडळ 2, पिंपरी चिंचवड यांनी नागरिकांना केले आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.